नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
ही कहाणी आहे बारामतीतील. रस्त्यावर फुटपाथवर कोणालाही अडथळा न करता आपल्या कुटुंबासाठी छोटा मोठा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचे पोट भरणारा हा व्यावसायिक आता रस्त्यावरून हटवण्याचे काम एका मुजोर अधिकाऱ्याने केलेले आहे. बारामती शहरातील हातगाड्यांवर रस्त्यावर व्यवसाय करून पोटाची खळगी भरण्यासाठी आपला उदरनिर्वाह करणाऱ्या 700 कुटुंबाचा हा प्रश्न असून त्यावर निर्भर असणाऱ्या लेकराबाळांचा प्रश्न आहे. 1000 2000 रुपयांच्या गुंतवणुकीतून लेकरांना घास भरवायचा आहे. अतिक्रमणाच्या नावाने बारामतीत आलेल्या नवीन मुजोर अधिकाऱ्याने या गरीब व्यावसायिकांच्या पोटावर बुलडोझर फिरवण्याचे व धमकवण्याचे काम संबंधित अधिकारी व गरीब व्यावसायिकांच्यावर करीत आहेत. म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी दिनांक 22/5/2025 रोजी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक म्हणून NCP कार्यालय कसबा मार्गे आमदारांच्या सहयोग सोसायटी स्थित बंगल्यावर पथविक्रेत्यांना न्याय मिळावा मोर्चा विविध मागण्यासाठी काढण्यात आला आहे. या गरीब व्यावसायिकांच्यावर अन्याय करू नये त्या आशयाचे पत्र प्रांताधिकारी सो बारामती, तहसीलदार सो बारामती, पोलीस निरीक्षक सो बारामती यांना देण्यात आले. तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब व दस्तूर खुद्द बारामतीचे सर्वेसर्वा माननीय शरद पवार साहेब यांनी याच्यामध्ये लक्ष देऊन गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या गरीब व्यावसायिकांनी केली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.